मैत्रिणींनो आणि प्रेक्षक हो नमस्कार. स्वागत आहे तुमचं तुमच्या चॅनलवर Naat Maitrychचं. आज आपण पाहणार आहोत ऐश्वर्या अजून काय काय करणार आहे, त्या गोळीचा सारंगवर काही साईड इफेक्ट होणार आहे का, जशी नर्स विकत घेतली आहे तसाच डॉक्टर डॉक्टर पण विकत घेतला आहे का. तर चला मग सुरू करूया आजचा एपिसोड gharoghari matichya chuli. आई अवंतिकाला विचारतात, काय ग सारंग कसा आहे? आणि अवंतिका म्हणते, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, सगळं ठीक आहे, माझं आताच स्वामीशी बोलणं झालंय. आई म्हणतात, हो का, तरी पण मी जाऊन येते, सारंग शुद्धीवर आलाय का? अवंतिका म्हणते, अजून तो शुद्धीवर आले नाहीत, पण काळजीचं काही कारण नाही. आई म्हणतात, मला न त्याला पाहिल्याशिवाय चैनच पडणार नाही, मी जाऊन येते हां, अजून शुद्धीवर आला नाही म्हणजे काळजी करण्यासारखंच आहे. आणि आई सारखं सारखंच उठून बसत असतात. अवंतिका म्हणते, आई तुम्ही जाऊ नका, जानकी वहिनीने सांगितलंय तसं, आणि त्याच म्हणाल्यात की तुमच्या तुमच्या काळजीपोटीच बोलल्यात. आणि तिथे आजी येते आणि म्हणते, वा ग वा, शानीच आहेस, म्हणजे तू एका मुलाला आपल्या आईपासून भेटण्याला अडवणार आहेस, आणि ते सुद्धा कोणाच्या सांगण्यावरून, त्या जानकीच्या. अवंतिका म्हणते, अहो आजी असं काय बोलताय तुम्ही, आई तिकडे गेल्या तर उगाच त्यांना टेन्शन येईल ना, आणि बीपीचा पण त्रास आहे माहीत आहे ना. आजी म्हणते, बास बास, त्या जानकीची वकिली करणं सोडून दे आता. आज ही जानकी सारंगला भेटण्यापासून अडवते, पण जर उद्या हाच प्रसंग ऋषिकेश बरोबर झाला तर, आणि सुमित्रा जर भेटायला नाही गेली तर हीच जानकी काय म्हणेल, माझा नवरा मृत्यूशी झुंज देतोय आणि आई त्याला भेटायला पण आली नाही. आजीचं हे बोलणं ऐकून मात्र आई डोक्याला हात लावून बसतात. अवंतिका म्हणते, काय आजी, कुठला विषय कुठे घेऊन जाताय तुम्ही? आजी म्हणते, तू ना सून आहेस तिची, सासू नाहीस. आणि अवंतिका म्हणते, हो मला माहीत आहे मी सूनच आहे, सून आहे म्हणूनच मी सांगते, ऐका माझं, इथे नाना आहेत त्यांच्याजवळ थांबा. आजी म्हणते, तिला जाऊ दे, तू आहेस ना त्यांच्यासाठी, आणि तुला काय दिवसभर काय काम असतं, लोळत तर पडलेली असतेस. आजी आईला म्हणते, तू का थांबलीस, तू जा ना हॉस्पिटलला, गुंडूला जाऊन भेटून ये. आणि आई उठते आणि परत म्हणते, मी जाऊन येते, त्याशिवाय मला चैनच पडणार नाही. आणि अवंतिका म्हणते, आई थांबा, एकट्या जाऊ नका, मी पण येते. आणि मग आजी म्हणते, नानाजवळ कोण आहे? अवंतिका म्हणते, तुम्ही आहात ना. आणि आई आईला म्हणते, त्या बघतील. आणि आजीला म्हणते, तुम्ही थांबा नानाजवळ, त्यांना हवं नको ते बघा, कंटाळा आला तर महाभारतातले पराक्रम सांगा, तुम्हाला तर सगळेच पराक्रम पाठ असतील. आजी म्हणते, गप्प बस, फार चुरू चुरू बोलू नकोस, ते काही नाही, मी एकटी थांबणार नाही, मी आहे म्हातारी, मला काही झालं तर कोण जबाबदार आहे, त्यापेक्षा तू एक काम कर, माझ्याकरता आणि नानाकरता अवंतिकाला इथे ठेवून जा. अवंतिका म्हणते, पण आजी तुम्ही मला का अडवताय? आई म्हणतात, तुम्ही दोघी वाद बंद करा, मी जाते. अवंतिका मात्र आईला थांबवू शकत नाही. आणि अवंतिका स्वतःशीच म्हणते, काय करायचं ह्या आजीचं. आणि आई तिथून जातात. आणि अवंतिका म्हणते, मला स्वामीला हे सांगावं लागेल. आणि ती सौमित्राला फोन लावून सांगते, आई हॉस्पिटलला यायला निघाल्या आहेत. सौमित्र म्हणतो, तू का येऊ दिलंस?
तू का अडवलं नाहीस? आणि ती सांगते की मी खूप प्रयत्न केला रे, पण ते ऐकल्या नाहीत आणि फोन ठेवतो. सौमित्र फोन ठेवला की ऋषिकेश येतो आणि ऋषिकेशला पण सांगतो की आई हॉस्पिटलला यायला निघाली आहे. आणि ऋषिकेश म्हणतो, जानकी कुठे आहे? आणि तेवढ्यामध्ये जानकी येते आणि तिला दोघंही विचारतात. जानकी सांगते की मी एका बाईला शोधत गेले होते. ऋषिकेश म्हणतो, कोण बाई? आणि ती सांगते, आपण जेव्हा सारंग भाऊजीच्या वार्डमध्ये जात होतो तेव्हा एक बाई त्या वार्डमधून बाहेर आली, हिरव्या साडीवाली. तिने पदराने चेहरा झाकून घेतला होता. मला वाटते ती ऐश्वर्या होती. दोघंही म्हणतात, कसं शक्य आहे, तिची हिंमत तरी होईल का? आणि सौमित्र म्हणतो, तुला कसं माहिती ती ऐश्वर्या होती? तू तर म्हणालीस ना तिने चेहरा झाकला होता. तेव्हा जानकी म्हणते, नर्स म्हणाली की तुमचा नवरा दुसऱ्या वार्डमध्ये आहे, तुम्ही इथे काय करता? आणि तेवढ्यामध्ये तिला ती नर्स पण दिसते आणि जानकी तिच्याजवळ जाते व विचारते, आमच्या पेशंटच्या वार्डमधून जी बाई बाहेर आली होती त्या बाईचा नवरा तर दुसऱ्या वार्डमध्ये होता ना, मग ती बाई त्याला न भेटताच बाहेर का गेली? नर्स म्हणते, अहो तिचा गैरसमज झाला होता. आणि काय आहे, आमच्या हॉस्पिटलमध्ये ना लीलाधर नावाचा एक पेशंट ॲडमिट आहे आणि त्याचं पण नाव लीलाधरच आहे, पण आडनाव वेगळं होतं. तिने जाऊन पाहिलं तर तो दुसराच पेशंट होता. आणि ती नर्स जानकीला विचारते, मग काय झालं? जानकी म्हणते, काही नाही, असं सहजच विचारलं. आणि जानकी परत विचारते, तुम्ही तिचा चेहरा पाहिला होता का? ती नर्स म्हणते, नाही हो, तिने पूर्ण चेहरा झाकलेला होता ना, त्यामुळे मी तिचा चेहरा नाही पाहू शकले. आणि ती नर्स तिथून निघून जाते. जानकी मनात बोलते, माझा शक अजूनच वाढत चाललाय की ती बाई ऐश्वर्याच होती. इकडे सयाजी घरामध्ये फेऱ्या मारत असतो. ही ऐश्वर्या कुठं गेली काही बी समजेना झालंय आणि साडी कशापायी घेऊन गेली? आणि तेवढ्यामध्ये ऐश्वर्या गाणं गात येते, रेशमाच्या रेघांनी लाल काळ्या धाग्यांनी. आणि म्हणते, मज्जा आली, मस्त आहे, मजा आली मजा. आणि सयाजी म्हणतो, काय माझी ऐशू आज भलतीच रंगात आली आहे. पोरी, तू शाळेत असताना ह्याच गाण्यावर नाचली होतीस आणि साडी नेसून. ऐश्वर्या म्हणते, तेव्हा मी नाचले होते, पण आता ह्या वेळेला मी नाचवणार रणदिवेला. रणदिवेच्या घरातलं परतीचं तिकीट घेऊन आले मी. आणि डॅडा सयाजी म्हणतो, तुला खात्री आहे ते रणदिवे तुला घरात घेतील म्हणून? ऐश्वर्या म्हणते, त्यांना वाटत असेल ऐश्वर्या संपली, पण मी बुद्धिबळातला तो वजीर आहे जो मेल्यानंतरही त्याचं प्यादं त्याला जिवंत करतो. आणि माझं प्यादं आहे सारंग, त्याचा वापर करूनच मी त्या घरात परत घुसणार आणि मग त्या जानकीची मी कधीच गय करणार नाही. तिला वाटत असेल की मी ती हुशार आहे, पण तिला हे माहिती नाही आहे की मी किती शातीर आहे. सगळं जग तिच्या बाजूने असलं तरी माझ्या हातात हुकमाचा इक्का आहे आणि तो आहे सारंग. आणि इकडे आई हॉस्पिटलमध्ये येतात. हे तिघं पण आईला विचारतात, तू का आली आहेस? आम्ही सगळं तुला कळवतच होतो ना. आई म्हणते, मला चैनच पडत नव्हतं गं. आणि ऋषिकेश पाणी घेऊन येतो. तेवढ्यामध्ये डॉक्टर येतात. आई डॉक्टरला विचारतात आणि डॉक्टर सांगतात, त्यांची तब्येत खूप नाजूक आहे आणि ते तोंडातल्या तोंडात कोणाचं तरी नाव घेत आहेत. आई म्हणते, अगं बाई, कोणाचं नाव? आणि डॉक्टर म्हणतात, मला काही माहिती नाही.
आई म्हणते, मी भेटू शकते का? आणि जानकी पण डॉक्टरला रिक्वेस्ट करते आणि डॉक्टर सांगतात, जा भेटून घ्या, पण जास्त त्यांना बोलू देऊ नका. आणि आई मध्ये जाते. आई सारंगला बघून रडते. त्याचा हात हातात घेते आणि म्हणते, सारंग बघ ना, आई आली आहे, डोळे उघड ना, माझ्याकडे बघ तरी. काही दुखत खुपत असेल तर माझ्याशी बोलायचं होतंस ना रे. आईकडे मन मोकळं करायचं होतंस. तू लहान होतास ना तेव्हा तू असाच ताप यायची तुला तर घट्ट डोळे झाकून पडायचास. मी कितीही आग्रह केला तरी तू डोळे उघडायचा नाही. सारंग सांग ना मला, तुझ्या कोणती आवडीची वस्तू आणून देऊ ज्याने तू डोळे उघडशील, माझ्याशी बोलशील. अरे सारंग बोल ना. आणि आई तोंडावर हात ठेवून रडत असते. आणि पटकन हा सारंग डोळे उघडतो आणि झोपायचं नाटक करतो. ऐश्वर्या ऐश्वर्या करत उठतो आणि म्हणतो आणि आई म्हणते, तिचं नावही घ्यायचं नाही, तिला विसरून जा. सारंग मी सांगते, तिचं नाव तू घेऊच नकोस. आणि तो म्हणतो, आई ऐश्वर्याला बोलव, मी मरून जाईल ग, मी त्यांच्याशिवाय नाही जगू शकत. आई सारंगच्या तोंडावर हात ठेवते, असं नाही बोलायचं, तिला विसरून जा कायमचं, आपण तिला परत आणणार नाही हो, तू असं काही बोलू नकोस. सारंग म्हणतो, आई तू ऐश्वर्याला बोलव आणि तू जानकी वहिनीला यातलं काही सांगू नकोस, ती अडवणूक करेल, तू ऐश्वर्याला बोलव आई. आई म्हणते, नाही, मी जानकीशी खोटं नाही बोलू शकत, मी नाही ऐश्वर्याला आणू शकत. आणि सारंग परत खोकलण्याचं नाटक करतो आणि म्हणतो, आई मी मरतो आता. आणि आई डॉक्टरला बोलवून घेते. डॉक्टर म्हणतात, कोण ही ऐश्वर्या? मगाशी पण हे असंच काहीतरी बरगडत होते. आई म्हणतात, त्याची बायको आहे. व डॉक्टर म्हणतात, प्लीज त्यांना बोलवून घ्या, आधीच ह्यांचा बीपी हाय झालेला आहे, जास्त झालं तर अवघड होईल. आई बाहेर येते आणि जानकीला म्हणते, तो काहीतरी वेडंवाकडं बोलतोय ग. जानकी विचारते, वेडंवाकडं बोलतायत म्हणजे? आणि आई मनात म्हणतात, मी हे जानकीला सांगू शकत नाही, हा सारंगच्या जीवाचा प्रश्न आहे. परत आईला जानकी विचारते, काय झालं आई, सांगा ना, काय बोललेत का? तेवढ्यामध्ये वॉर्ड बॉय येतो आणि औषधाची लिस्ट घेतो. जानकी आईला म्हणते, आई तुम्ही इथेच बसा, मी औषधं घेऊन येते हां. तिथे ती नर्स असते, ती येते आणि ती म्हणते, तुम्ही सारंग रणदिवेची आई का, म्हणजे सुमित्रा रणदिवे का? आई म्हणतात, हो. नर्स म्हणते, म्हणूनच रडताय, नंतर काही उपयोग होत नाही. आई म्हणते, म्हणजे? आणि ती नर्स म्हणते, असंच झालं होतं, त्या मुलाचं त्याच्या बायकोवर खूप प्रेम होतं, पण त्याच्या घरच्यांनी त्याला भेटू दिलं नाही, बायकोची आठवण काढत काढत बिचारा गेला. आई म्हणते, अहो काही काय बोलताय, बघा ही नर्स काय म्हणते. अहो खरं, तुमच्या मुलाची शपथ घेऊन सांगते. मैत्रिणींनो बघा ही कोणाची शपथ घेते, सारंगची. आणि पुढे म्हणते, ती ऐश्वर्या का कोण आहे तिला घ्या ना बोलवून, वेळ जायला नको, मला वाटलं म्हणून मी सुचवलं, बघा तुम्ही, येते मी. आणि आई उठतात आणि स्वतःशीच म्हणतात, मला माझ्या सारंगला वाचवायलाच पाहिजे, बाकी कोणाला कितीही राग आला तरी मला चालेल, पण त्यासाठी ऐश्वर्याला भेटलंच पाहिजे, असं म्हणतात आणि बाहेर पडतात. ती नर्स ऐश्वर्याला फोन लावते आणि म्हणते, माझं काम झालंय.
त्या इथून निघाल्या, तेवढं पैशाचं बघा. आणि ऐश्वर्या म्हणते, हो आहे माझ्या लक्षामध्ये. जानकी औषध घेऊन येते तर तिला आई जागेवर दिसत नाही. आई आई म्हणून ती ओरडत असते, इकडे तिकडे शोधत असते. आणि ऐश्वर्या सयाजीला म्हणते, रणदिवेची शान आता आपल्या दाराशी भीक मागत येणार आहे ते बघा. आणि सयाजी म्हणतो, कोण? ऐश्वर्या म्हणते, सुमित्रा रणदिवे. सयाजी म्हणतो, काय? आपल्या दारात येणार? खात्री आहे तुला? ऐश्वर्या म्हणते, दोनशे टक्के खात्री, लिहून घ्या. सयाजी म्हणतो, मानलं तुला. आणि ऐश्वर्या म्हणते, त्या म्हातारीचा तिच्या मुलामध्ये खूप जीव आहे आणि सारंग शेंडेफळ असल्यामुळे त्याच्यावर तर जरा जास्तच आहे. आणि सारंगचा जीव वाचवण्यासाठी शत्रूच्या दारावर जरी जावं लागलं ना तरी ती बाई जाईल. आणि मी ठरवूनच तिच्या आईपणावर बोट ठेवलंय. आता सुमित्रा रणदिवे आपल्या दारावर भीक मागत येणार. आणि दारावरची बेल वाजते. ऐश्वर्या म्हणते, बघा डॅडा, आली ती आली. आणि सयाजी म्हणतो, मानलं पोरा तुला. आणि ऐश्वर्या म्हणते, आपलं ठरल्याप्रमाणे नाटक झालं पाहिजे. माझं हे कॅरेक्टर सोडून येते आणि दुसरं घेऊन येते. सयाजी म्हणतो, तू काही काळजी करू नको, जा तू. आणि सयाजी दार उघडतो आणि बघतो तर पुढं सुमित्रा आई असतात. आणि त्या म्हणतात, इथं आता तुम्ही कशापायी आलात? तुमच्या घरातली घाण आणून सोडलीत ना आमच्या घरामध्ये, मग आता काय काम आहे तुमचं इथं? आई रडते आणि हात जोडते, म्हणते, शांत व्हा, मी ऐश्वर्याला भेटायला आली आहे. सयाजी म्हणतो, रणदिवेचा तिच्याशी काही बी संबंध नाही. आई म्हणते, मी सारंगसाठी आली आहे, मला एकदा ऐश्वर्याला भेटू द्या, माझा मुलगा तिथे तडफडतोय. आणि सयाजी म्हणतो, मग माझी मुलगी काय आनंदाने उड्या मारते काय? काय चाललंय वहिनी हे? आधी तुमच्या मुलाने सुनाने माझ्या मुलीला तुमच्या घरची सून बनवून घ्यायचा सापळा रचला आणि तिला सून बनवून घेऊन गेले. आणि त्या घरात जे काही महाभारत घडलं त्या समद्याचं खापर माझ्या पोरीच्या डोसक्यावर फोडलं. समदा दोष माझ्या वैशूला दिला. माझ्या मुलीची मी सुखाने पाठवणी केली होती, त्या जानकीने खणा नारळाने ओटी भरून उलट पाठवणी केली, आमच्यापुढे हात जोडून गेले आणि आता तुम्ही हात जोडताय. आणि तिथे ऐश्वर्या येते आणि म्हणते, काय झालं, का ओरडताय एवढ्या मोठमोठ्याने? आणि समोर आईला बघून म्हणते, हे बघा, मी काहीच केलेलं नाही आहे. जेव्हापासून तुम्ही घरातून पाठवणी केली आहे ना, मी कोणत्याच रणदिवेला भेटले नाही आहे, कोणाचाही कसलाही सूड उगवला नाही आहे. आई, मी खरंच, माझ्यावर विश्वास ठेवा, मी घर घराच्या बाहेर गेलेली नाही. अहो डॅडा, तुम्ही बोला ना त्यांना, सांगा ना तुम्ही. आई म्हणतात, मी तुझ्यावर आरोप करायला आले नाही, मी सारंगसाठी आले. सारंगने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलाय आणि काय नाटक भारी केलंय हिने. ती म्हणते, कसे काय आहे ते, ठीक आहेत ना? आई म्हणते, हो, मी तुला घ्यायला आली आहे, चल माझ्याबरोबर. ऐश्वर्या म्हणते, नाही, मी येऊ शकत नाही. मला माहिती आहे माझ्या नवऱ्याची अवस्था खूप वाईट आहे, मला त्यांच्याबद्दल वाईटही वाटतंय, पण मी नाही येऊ शकत. आणि ऐश्वर्या म्हणते, अहो मी कसं काय येणार सांगा ना. नानांनी माझ्यावर ढकलण्याचा आरोप केला, तुम्ही सगळ्यांसमोर माझं मुस्काट फोडलं, सगळ्यांनी माझ्या नावाच्या चिठ्ठ्या फाडल्या, तुमच्या सुनांना माझा मानपान करून व्यवस्थित मोठ्या मानाने मला माझ्या घरी पाठवून पाठवून दिलं आणि तुम्ही सगळ्यांनी माझा खूप मान केला आणि तुमची अशी इच्छा आहे की मी तुमच्यासोबत हॉस्पिटलला यावं. नाही, मी नाही येऊ शकत, मला माफ करा.
आई म्हणते, मी तुझी सासू नाही तर सारंगची आई म्हणून आली आहे. ऐश्वर्या म्हणते, मी पण त्या दिवशी जीवाच्या आकांताने सांगत होते मी नानांना नाही ढकलले, पण तुम्ही कोणीच विश्वास ठेवला नाही. नानांनी माझ्यावर खोटा आरोप लावला की मीच त्यांना ढकलले म्हणून. तुम्ही सगळेजण मला गुन्हेगार ठरवून मोकळे झालात. आई म्हणते, अगं पण नाना कशाला खोटं बोलतील? ऐश्वर्या म्हणते, नाना खरे आहेत, मी खोटी आहे. तुमचं रणदिवे घर गोकुळ आहे, त्यातला मी कंस आहे. एवढं जर तुम्हाला माझ्याबद्दल वाटतंय ना, मग तुम्ही का आलात माझ्याकडे? तुम्ही जा ना तुमच्या जानकीकडे. ती जादूगर आहे ना, तिने नानांना चालतं बोलतं केलं. ती सारंगला पण शुद्धीवर आणेल. जा तिच्यासमोर जाऊन हात पसरा. काहीही झालं तरी मी तुमच्यासोबत येणार नाही. आणि इकडे दवाखान्यामध्ये ऋषिकेश येतो आणि विचारतो, आई कुठे? जानकी म्हणते, मीच आईंना कधीची शोधते, मी औषध आणायला गेले होते. आणि ऋषिकेश म्हणतो, अवंतिकाला फोन लाव. आणि जानकी अवंतिकाला फोन लावते आणि विचारते. अवंतिका म्हणते, नाही हो, आई घरी आल्या नाहीत. काय झाले, सगळं ठीक आहे ना? जानकी म्हणते हो, आणि फोन ठेवते. दोघांनाही प्रश्न पडतो, आई इथे नाही, घरी नाही, मग गेली कुठे? आणि इकडे आई आई ऐश्वर्याला म्हणते, मी भीक मागते ग, माझ्या सारंगसाठी चल, मी माफी मागते पण चल. मला काय शिक्षा द्यायची ना तू दे, पण माझ्याबरोबर हॉस्पिटलला चल. सयाजीला म्हणते, भाऊजी तुम्ही तरी सांगा ना, समजवा ना हिला. आई परत ऐश्वर्याला म्हणतात, ऐश्वर्या ऐक ना, चल ना माझ्याबरोबर, ऐकतेस ना? आणि ऐश्वर्याला काय आनंद झालेला असतो हे नाटक करून ना. आणि हे ऐकल्यावर आई म्हणते, अगं ऐक ना, का एका आईची तळमळ तरी समजून घे ना. आणि ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे, पण माझी पण एक अट आहे. आणि आई विचारते, कसली अट? आणि तेवढ्यामध्ये जानकीचा फोन येतो. आई फोन घेत नाहीत. परत फोन वाजतो आणि ऐश्वर्या म्हणते, आई तुम्हाला एक तर माझी अट ऐकायची आहे की त्या जानकीशी बोलायचं हे तुम्ही ठरवा. आणि आई फोन बंद करतात. आणि ऋषिकेश परत विचारतो, झाला का आईशी कॉन्टॅक्ट? जानकी म्हणते, नाही, बेल जाते पण आई फोनच उचलत नाहीयेत. आणि तिकडे सौमित्र पण येतो आणि म्हणतो, दादा पोलीस स्टेशनमधून फोन आला होता, आपल्याला तिकडे जावं लागेल, त्यांनी भेटायला बोलवलं आहे. आणि सौमित्र म्हणतो, आपल्याला स्टेटमेंट द्यायची आहे. ऋषिकेश म्हणतो, स्टेटमेंट त्या दिवशीच घेतली होती ना? सौमित्र म्हणतो, हो, ते लिगली आहे सगळं, आपल्याला ते वारंवार बोलवतील, आपल्याला जावं लागेल आणि प्रोसिजर आहे ती, मेडिकल रिपोर्ट्स पण द्यायचे आहेत ना. आणि मला असं वाटतं की आपली पुन्हा पुन्हा चौकशी होईल. आणि ते दोघंही भाऊ निघून जातात. उद्याच्या भागामध्ये नाना सौमित्राला म्हणतात, तुझ्या आईला फोन लाव आणि विचार केव्हा येणार. आणि तेवढ्यामध्ये आईचा आवाज येतो की आली आहे मी. आणि सारंगसुद्धा आलाय, त्याला डिस्चार्ज मिळालाय. आणि बाहेर सारंग ऐश्वर्या असतात. हे बघून जानकीला चक्कर येते, तर नानाचे डोळे रागाने लाल भडक दिसतात. मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला आजचा एपिसोड नक्की सांगा. असेच नवनवीन आणि फुल एपिसोड पाहण्यासाठी आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करा. भेटू मग उद्याच्या भागामध्ये.